पंप जो आहे तो इन्स्टॉल केला आहे आणि चालू केला आहे. आता जवळपास साडेचार वाजत आहेत, ऊन कवळत आहे, याच्यामध्ये फ्रेश वातावरण नाही. तर हे पाणी अशा पद्धतीचा मारत आहे. कसं वाटतं तुम्हाला पाणी याचं?
याचं पाणी आता पहिलं आमच्याकडं पन्नास मीटर हेडचा पंप होता, तर दीड डिलिव्हरीचं येत होतं कमी प्रेशरमध्ये. तर आता साडेचार वाजले तर फुल पाणी देतो, पाच इंच पाच एच पीचा आहे.
बर, काय वाटतं पहिल्यापेक्षा पंपापेक्षा पाणी बर, आता हे ऊन पडल्याच्या नंतर वातावरण फ्रेश झाल्याच्या नंतर हा पाणी याच्यापेक्षा आणखीन दुप्पट पाणी वाढणार आहे.
दुप्पट पाणी वाढलंय.
या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांना हेडचा प्रश्न आहे, त्यांनी जर असे प्रॉब्लेम झाले आहेत तर त्यांच्यासाठी जे आहे तर आपल्याकडं सर्वच कंपन्याचे हेड जे आहे ते बदलून मिळतात. आता हे तीस मीटर हेडचा पंप आपण याला केलेला आहे. जो यांचा जे काही पन्नास मीटरचा होता तो काढला आणि पाच एच पीवर आपण तीस मीटर हेड इन्स्टॉल केलेला आहे. आता एकदम इथं ऊन नाहीच, पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे, तरी पण अशा पद्धतीचा पाणी मारत आहेत. आता आपले मागच्या व्हिडिओमध्ये आपण सत्तर मीटर जे सॉरी तीस मीटरचे पंप कशा